तुम्हाला अशी ओरिगामी डिझाईनची बाही बनवायची असेल तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला ओरिगामी डिझाईनची बाही बनवून दाखवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने. मी एका कार्डशीट पेपरवरती बाही कट करून घेतली आहे. तर बाहीचं माप घेतलं आहे चार इंच, मार्जिनसाठी एक इंच वाढून घेतलं तर घेतलं आहे पाच इंच. बाहीचा दंडघेर घेतला आहे सात आठ इंच. तर आपण बाहीचं सेंटर पट्टीने रेषा करून घेऊ. पेपरच्या सेंटरवरती लाईन मारून घेतली आहे. तर आपण बाहीच्या उजव्या साईडने दोन इंचावर मार्किंग करून घेऊ, तर डाव्या साईडने दोन इंचावर मार्किंग करून घेऊ. मार्किंग केलेला आपण खालच्या साईडने सेंटरवर जॉईन करून घेऊ. तर आपण दोन इंचावर मार्किंग करून घेतली. दोन इंचापासून दीड इंचावर मार्किंग करून घेऊ उजव्या साईडने, तर डाव्या साईडने पण दीड इंचावर मार्किंग करून घेऊ. मार्किंग करेल आपण सेंटरला जॉईन करून घेऊ. दीड इंचापासून एक इंचावर मार्किंग करून घेऊ. मार्किंग केलेलं जॉईन करून घेऊ. अशा प्रकारे आपण इथे दोन इंच, इथे दीड इंच, तर इथे एक इंच या मापाने आखून घेतलं. तर आता आपण कट करून घेऊ. तर आपल्याला साईडने कट करायचे आणि मधली रेषा तशीच ठेवायची आहे. तर आपण कट करून घेऊ. शेवटपर्यंत कट न करता थोडं बाकी राहू देऊ.
तर हे बघा कट कर झालं आहे. आपण एक ब्लाऊजचा पीस घेतला आहे, त्यावर कट केलेली बाही ठेवून घेऊ. आपल्याला बाहीसाठी दीड ते दोन इंच पीस वाढवा घेऊ. दोन्ही साईडने पण दीड ते दोन इंच पीस वाढवा घेऊ. मधल्या सेंटरवर एक पिन लावून पॅक करून घेऊ. तर आता बाहीच्या उजव्या साईडने कट केलेले भागांवर तीन इंचाने इंचावर मार्किंग करून घेऊ. हे पिनाने लॉक करून घेऊ. आता आपण इथं तीन इंच आणि इथं पण तीन इंच असे तीन तीन इंचावर मार्किंग करून घेतली आणि शेवट साईडला दोन इंचावर, या साईडला पण दोन इंचावर मार्किंग करून घेतली आहे. पिनाने लॉक करून घेतले आहे सर्व. खालच्या साईडने दोन इंचावर वाढून घेऊ. तर दोन्ही साईडने दोन दोन इंचावर वाढून घेऊ. वरच्या साईडने वाढून न घेताना खडूने मार्किंग करून घेऊ. आता आपण मार्किंग करेल केलेलं कट करून घेऊ. एक पिन घेऊन इथे जॉईन करून घेऊ. दोन्ही साईडने सेम तसंच आपण जॉईन करून घेऊ. अशा प्रकारे आपण खडूने केलेली मार्किंग सेंटरला जोडून घेतली आहे. आता आपण जॉईन केलेले सेंटरवर टीप मारून घेऊ.
आता आपण ब्लाऊजची लेस बाहीला जॉईन करून घेऊ. ब्लाऊजच्या लेसीला साईडने टिप मारून घेऊ. लेस आता बाहीला जॉईन करून घेऊ. दाब टिप मारून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपली ओरिगामी डिझाईनची बाही तयार झाली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.